नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज magel tyala solar krushi pump योजनेमध्ये दुपारी एक नवीन वेंडर ॲड झालेला आहे. तो वेंडर कोणता आहे, ती कंपनी कशी आहे, स्ट्रक्चर कसं देणार आहे, कंट्रोल कोणत्या कंपनीचं देणार आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपले Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे येणाऱ्या शासकीय योजना असतील, सोलर पंपबद्दल जी माहिती असेल ती लवकरात लवकर मिळेल. तर magel tyala solar krushi pump योजनेमध्ये आपल्या शेतकरी मित्रांनी भरपूर दिवसापासून अर्ज केलेले आहेत. काही शेतकऱ्यांनी पेमेंट देखील केले आहे, तर काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आलेला नाही, तर काही शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आलेला नाही. तर कंपन्या दाखवत नव्हतं. मागे भरपूर असे वेंडर आले, परंतु त्यांचा कोटा लवकरात लवकर संपून जातो. त्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा असते ती म्हणजे नवीन वेंडर कधी येणार. तर आता फायनली आज एक नवीन वेंडर ॲड झाला. तो वेंडर म्हणजे rite water solution India. तर मित्रांनो, ही जी कंपनी आहे ही कंपनी नागपूरची आहे आणि या कंपनीने PM Kusum योजनेअंतर्गत भरपूर अशा गावांमध्ये solar pump बसवलेला आहे. आमच्या जिल्ह्यात अजूनपर्यंत कुठेही पंप हा या कंपनीचा पंप बसवलेला नाही. त्यामुळे या जिल्ह्यात जर बसवलं असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत कंपनी सिलेक्ट केली नसेल त्यांनी तुम्हाला ही कंपनी आवडत असेल तर तुम्ही नक्की सिलेक्ट करू शकता. आणि आता magel tyala solar krushi pump योजनेमध्ये ही rite water solar pump ही कंपनी आलेली आहे. आणि ही जे तुम्हाला स्ट्रक्चर आहे मित्रांनो, राजरत्न कंपनीचे तुम्हाला सोलर प्लेट मिळतील. त्याच्यानंतर जे कंट्रोलर आहे मित्रांनो ते तुम्हाला राईट वॉटर सोलर ह्याच कंपनीचे तुम्हाला मिळतील. आणि मोटर वगैरे अजून आपल्याला नवीन आहे ही कंपनी, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी माहीत नाही. जेव्हा आपल्याला हा पंप मिळेल तेव्हा मी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना लवकरात लवकर या वेंडरबद्दल माहिती मिळेल.